त्या सगळ्यांना माहिती आहे, व्यवसाय असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना दिवसेंदिवस आपली प्रगती होते. कधीतरी गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आपण ऐकलं असेल की सह्याद्री सहकारी साखर कारखान्यानं चौदा लाख गाळप केलं, बारा लाख गाळप केलं. परंतु गेले अनेक दिवस आपण बघतोय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची प्रगती हळूहळू कमी व्हायला लागली. या वर्षीचा आकडा आपण घेतला तर आठ साडेआठ लाखाच्या आसपास गाळप होण्याचं आपण बघतोय. चोपन्न वर्षाच्या नंतर अनेक साखर कारखाने आसपासला उभे राहिले, ते कारखाने गतीनं पुढे निघाले, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना हळूहळू डबघाईच्या बाजूने निघाला. पलीकडे आपण सोनीरा सहकारी साखर कारखाना बघताय, या बाजूला आपण जरंडेश्वर साखर साखर कारखाना बघतोय, इकडं आपण दक्षिणेला रयत आपला रयत साखर कारखाना असेल किंबहुना रेठरे साखर कारखाना आहे, जयवंत शुगर साखर साखर कारखाना आहे. असे अनेक साखर कारखाने गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रगतीपथावर आपल्याला गेलेला दिसत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या साखर कारखान्याचे जवळपास बत्तीस हजार सभासद आहेत. बत्तीस हजार सभासदांनी जवळपास पंधरा हजार रुपयेचं शेअर भांडवल प्रत्येकी या साखर कारखान्याला दिलेलं आहे. आपण थोडासा हिशोब केला तर गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी पन्नास कोटीचं भांडवल हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला सभासदांच्या माध्यमातून मिळाले. परंतु या पन्नास कोटीच्या भांडवलावरती सह्याद्री साखर कारखान्याची काय प्रगती झाली? शून्य प्रगती आपल्याला झालेली आपल्याला बघता येईल. किंबहुना एक्सपान्शनच्या नावाखाली दोन हजार एकवीस साली जिल्हा बँकेचं अवाच्या सव्वा कर्ज उचलून एक्सपान्शनच्या नावाखाली गेली चार वर्ष कारखान्यामध्ये खेळ चालवलेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला विद्यमान चेअरमनना विचारायचं आहे, तुमच्या पस्तीस वर्षाच्या कार्यकालामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या किती कामगारांना आपण परमनंट केलं याचं खऱ्या अर्थानं सभासदांना उत्तर देण्याची आज वेळ आलेली आहे.
धैर्यशील दादांच्या माध्यमातून या ठिकाणी भाव असतील यांच्या रामभाऊंच्या भावांच्या माध्यमातून होते. आज मला एवढंच सांगायचं आहे की ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची दुकानदारी ही मत्यापूरमधून चालून देणार नाही, ही माझा ठाम विश्वास आहे. आणि ज्या पद्धतीनं दोन महिन्यात काही लोकांना विसर पडला, असा विसर मी बिन जिल्हा मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, लोकांना विश्वास दिला, पण कधी असं केलं नाही. ही आज भूमिका दोन महिन्यात जर होत असेल तर सभासदांना, शेतकऱ्यांना, कराड तालुक्यातल्या लोकांना विचार करावा लागेल. अशी परिस्थिती ह्या ठिकाणी उप निर्माण निर्माण झालेली आहे. आज आम्ही या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलच्या माध्यमातून ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आज सभासदांचा विश्वास आमच्यावरती आहे. आज आम्ही सभासदांना विचारून, सभासदांच्या न्याय हक्कासाठी भांडून त्या ठिकाणी त्यांना अधिकार मिळवून, त्यांना विचारात घेऊन आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून ही निवडणूक लढण्याची भूमिका घेतलेली आहे. आज.